जास्तीचा वेळ लागणार नाही ना येणाऱ्या एक ते दोन वर्षाच्या आत शिक्षण चित्र बदललेलं आहे अशा प्रकारचे आशीर्वाद सर्वसामान्य जनतेचे त्या ठिकाणी निश्चितपणे असतील अशा पद्धतीने काम आपल्याला त्या ठिकाणी करून दाखवायचं आहे कधी शिक्षण मंत्री एखाद्या खेड्याच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल तुम्हाला आता येणाऱ्या काळात दिसून येईल या शालेय शिक्षण विभागाचे सचिव महोदय अचानकपणे एखाद्या शाळेला भेट देतील आपल्याला दिसून येईल शिक्षण विभागाचे अधिकारी आता शाळांमध्ये भेटी देतील तुम्हाला दिसून येईल म्हणजे चांगल्या कामासाठी कोणाला शिक्षक बंधू भगिनी असतील कोणाला त्रास द्यायचा नाहीये मी पहिलेच सांगितलं की त्यांच्या अडी अडचणी त्यांना विश्वासात घेऊन आपली काम करायची पद्धत राहिलेली आहे कोणताही विभाग असू दे पहिले आपण आपली जबाबदारी करून दाखवतो आपली जबाबदारी आपण पार पाडतो आणि मग आपले हक्क जे असतात ते हक्क आपण मागत असतो आणि म्हणून या विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या साठी सुद्धा त्यांच्याही अनेक अडचणी आहेत अनेक प्रतिकूल परिस्थितीत हा डिपार्टमेंट मार्गक्रमण करतो आहे तर ते सुद्धा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून मला वाटतं की काम करूया एकंदरीत काय तर श्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी जो विश्वास आणि ज्या हृदयातल्या भावनेतून या विभागाची जबाबदारी आपल्या मालेगावर दिलेली आहे आपल्याला खूप मेहनत करावी लागणार आहे खूप कष्ट करावे लागणार आहे परंतु मी आपल्याला अस्वस्थ करतो तुम्ही बिलकुल काळजी करू नका नेहमीप्रमाणे आपण सर्वजण मिळून कष्ट करू वेगवेगळ्या माध्यमात पाठपुरावा करू